Rahaupdatenews. मुंबई पोलीस कॉन्स्टेबल शुभम आगोणे खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात जाणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पोलीस महासंचालक आणि एसपींना आदेश. मंत्री गिरीश महाजन आणि आमदार मंगेश चव्हाण यांनी उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन केलेल्या मागणीची दखल. मुंबई पोलीस दलात कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असणारे चाळीसगाव येथील रहिवासी शुभम यांची किरकोळ वादातून भर रस्त्यात निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक व्हावी आणि शुभम आगोणे खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, यासाठी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे भेट घेतली. सदर घटनेची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेत तात्काळ राज्याचे पोलीस महासंचालक आणि जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांना फोन करून त्याबाबत आरोपींविरोधात सक्त कारवाईच्या सूचना दिल्या. तसेच सदर प्रकरणात विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्याचे आदेश दिले. पोलिसांवर असा हल्ला सहन केला जाणार नाही असा संदेश पोहोचवणे गरजेचे असल्याने आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी शुभम आगोणे खून खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी स्वतः लक्ष घालावे. तसेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा आरोपींना लावण्याबाबत देखील त्यांनी पोलीस महासंचालकांना आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना निर्देश दिले. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असणाऱ्या शुभम आगोणे खून प्रकरणाच्या तपासाला आता अधिक गती मिळणार आहे. संपादक मुराद पटेल.
मी उद्या किंवा परवा देवेंद्रजींनी वेळ दिली आहे. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी त्यांच्याकडून सूचना प्राप्त करून त्या खालच्या कोर्टापासून तर हायकोर्टात ज्या ज्या परवानग्या लागतील त्या कायदेशीर परवानग्या घेऊन ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात आता चालू.
हा जैन, हे शुभम आगोणे हा मुंबई पोलीस दलातला कार्यरत एक पोलीस होता. त्याचा हा चाळीसगावमध्ये मर्डर झाला. हे जरा थोडं एकदम सिरियसली घेतलं पाहिजे, कारण आपला पोलीस असताना अशा प्रकारे त्याचा रस्त्यावर मर्डर होणं, त्यामुळे एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन एकही आरोपी बिलकुल त्यातनं सुटला नाही पाहिजे. आणि त्यात चांगलं कोणीतरी स्पेशल प्रॉसिक्युटर अपॉइंट करून घ्या कोर्टामध्येही. आणि आपल्याला हे सगळं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्यायचं आहे. काय की पोलिसावर हल्ला झाला तर हे सहन होणार नाही असं दिसलं पाहिजे. त्यामुळे जरा हा थोडं हे करून घ्या, सगळं स्वतः लक्ष घालून नीट करून घ्या. चालेल. यस यस, नाही लावलंच पाहिजे, एम सी ओ सी लावलंच पाहिजे त्याच्यावर. यस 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 यस, ठीक आहे ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.